हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. दोन दिवस व्हिडिओ नव्हते. मला दोन तीन ताईंचे कमेंट होते की ताई परत व्हिडिओमध्ये गॅप पडला, तुझी तब्येत बरी नाही का, म्हणजे तुला बरं वाटतंय का, मध्ये गॅप पडला म्हणून त्यांना काळजी वाटत होती. म्हणजे मला हे ऐकून इतकं बरं वाटलं की तुम्हाला माझी काळजी वाटते, तुम्ही किती माझी काळजी करतात. म्हणजे ही स्वामींचीच कृपा आहे, तुम्ही माझी इतकी काळजी करता, मला इतकं भरभरून प्रेम देतात. बस मला एवढंच पाहिजे, दुसरं काही नको. स्वामींनी मला इतकी छान फॅमिली दिलेली आहे. म्हणजे या यूट्यूबच्या माध्यमातून मला बरेच म्हणजे छान छान आशीर्वाद मिळत आहेत, लोक माझी काळजी करत आहेत. तर मला कमेंट्स केले, तुम्ही माझी काळजी करता त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. तर तब्येत माझी व्यवस्थित आहे, काही काळजी करू नका. कामं तर रोजचीच असतात, परंतु आता थोडं म्हणजे घरात म्हणजे जसं मी शिफ्टिंग केली तसं म्हणजे काही ना काही सुरू होतं. घरात मी जास्त राहिलीच नव्हती, कुठे ना कुठे माझं जाणं होत होतं. त्यामुळे मग आता कसं थोडं आवरायला काढलं होतं मी, खूप म्हणजे खूप पसारा झाला होता. आता व्यवस्थित आवरलं गेलं माझं, आता आपले कंटिन्यू व्हिडिओ येतील. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे बुधवारी आपण कोणत्या गोष्टी करू शकतो, म्हणजे आपल्या ganpati बाप्पांचा हा व्हिडिओ आहे. आपण जर बुधवारी काही उपाय केले तर आपल्या ganpati बाप्पांना आपण प्रसन्न करून घेऊ शकतो. आज मी तुम्हाला शिक्षणात, नोकरी, व्यवसायात तुमची प्रगती होत नाही, तुम्हाला मार्ग मिळत नाही किंवा तुमचे जे ग्रह आहेत ते ग्रह तुमचे मजबूत करण्यासाठी आणि म्हणजे शिक्षणात मुलांना प्रगती हवी आणि आपण नोकरी करतो किंवा आपला बिझनेस असतो त्यात वाढ होत नाही. मी आज तुम्हाला सहा उपाय देणार आहे. त्या सहा उपायांपैकी तुम्ही कुठले तीन उपाय केले तरीसुद्धा तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. एकवीस दिवसात तुम्हाला याचा रिझल्ट दिसणार आहे. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि हे जे उपाय आहेत हे आपल्या ganpati बाप्पांचे आहेत. म्हणजे हे उपाय जर तुम्ही केले तर ganpati बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत आणि भरभरून तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. तर तुमचा जास्त वेळ न घेता आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता पहिला उपाय म्हणजे तुम्हाला गोशाळेत करायचा आहे. गोशाळेत जायचं आणि गाईला हिरवा चारा तुम्हाला बुधवारी खाऊ घालायचा आहे. प्रत्येक बुधवारी हा चारा तुम्हाला खाऊ घालायचा आहे. दर बुधवारी गोशाळेत जाऊन गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा. आता तुम्हाला जर तुम्ही असं म्हणणार की ताई गोशाळा आमच्या घराजवळ नाही, आम्ही काय करायचं, तर तुम्ही असं करू शकता. आता बऱ्याच ठिकाणी बघा गाईसाठी एक दानपेटी म्हणून असते, तर त्यात आपण गाईसाठी गोशाळेत ते दान जातं बघा, तर त्यात तुम्ही दान टाकू शकता. म्हणजे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकशे एक रुपये, एकशे एकावन्न रुपये, यथाशक्ती तुम्हाला जेवढे शक्य असतील तेवढे दर बुधवारी तुम्हाला कुठेतरी ते पैसे गोशाळेत दान करायचे आहेत. अशा पद्धतीने करायचं आहे. आता हे तुम्हाला कंटिन्यू तीन महिने करायचं आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा झाला आपला पहिला उपाय. आता आपला दुसरा उपाय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ganpati बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. तर प्रत्येक बुधवारी तुम्हाला ganpati बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर ganpati बाप्पांना एकवीस दुर्वा अर्पण करा आणि शमीची पानं तुम्हाला जेवढी मिळाली तेवढी ganpati बाप्पांना तुम्हाला अर्पण करायची आहे. कारण शमी हे महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि महादेव ganpati बाप्पांचे वडील आहेत. त्यामुळे जर आपण त्यांना शमीची पानं अर्पण केली तर ते नक्कीच आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. तर हा उपाय तुम्हाला प्रत्येक बुधवारी करायचा आहे. हा उपाय सुद्धा तुम्हाला तीन महिने करायचा आहे. तीन महिने कंटिन्यू नाही, फक्त बुधवारी करायचा आहे. म्हणजे प्रत्येक उपाय तुम्हाला budhvar टू budhvar करायचा आहे. आता तिसरा उपाय म्हणजे बुधवारी तुम्हाला हिरव्या मुगाचा एखादा पदार्थ घरी बनवायचा आणि तो कुठेतरी दान करायचा. जिथे शक्य होईल तिथे करा किंवा एखाद्या मंदिरात दान केला तरी देखील चालेल. हे पण तुम्हाला तीन महिने करायचं आहे. चौथा उपाय, ओम भू बुधाय नमः या मंत्राचा तुम्हाला दर बुधवारी एकशे आठ वेळा जप करायचा. तीन वेळा जप करायचा, म्हणजे तीन माळा जप करायचा. सकाळी, दुपारी, सायंकाळी तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता किंवा एका बैठकीत केला तरी देखील चालेल. माळेवर नसेल करायचं तर तुम्ही कॅल्क्युलेटरवर केलं तरी सुद्धा चालेल. आता हा उपाय सुद्धा तुम्हाला तीन महिने करायचा आहे दर बुधवारी. आता आपला पाचवा उपाय, प्रत्येक बुधवारी तुम्हाला हिरवी मुगाची डाळ किंवा हिरवे मूग दान करायचे आहेत. जो गरजू आहे त्याला हिरवे मूग दान करा किंवा हिरव्या मुगाची दान करा. हिरवा रंग हा बुध ग्रहाला आकर्षित करतो, म्हणून आपल्याला हिरव्या रंगाचंच दान करायचं आहे. हा उपाय सुद्धा तुम्हाला तीन महिने करायचा आहे. आता आपला सहावा आणि शेवटचा उपाय आणि ganpati बाप्पांचा सगळ्यात आवडता उपाय, महादेवांचा अभिषेक. महादेवांचा तुम्हाला बुधवारी, प्रत्येक बुधवारी आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने आणि त्यानंतर पुन्हा पाण्याने, कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. अशा पद्धतीने महादेवाचा अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला महादेवांचा अभिषेक करायचा आहे. कारण महादेवांची सेवा केली तर ganpati बाप्पा आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. तर असे मी तुम्हाला हे असे सहा छोटे छोटे उपाय दिले. आता हे उपाय तुम्हाला फक्त प्रत्येक बुधवारी करायचे आहे, म्हणजे बारा budhvar तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. पण बारा बुधवारच्या आत मी तुम्हाला किती दिवस सांगितलं, एकवीस दिवसात तुम्हाला याचा रिझल्ट दिसणार आहे.
जर तुम्हाला रिझल्ट दिसेल तर तुम्ही तिथे स्टॉप करू शकता. म्हणजे एक महिना म्हणजे चार budhvar केले तरी देखील चालेल. नाही तुम्हाला रिझल्ट मिळाला तर मी तुम्हाला तर मी तुम्हाला तीन महिने सांगितले म्हणजे बारा budhvar सांगितले, पण तुम्हाला चार budhvarमध्ये याचा रिझल्ट दिसणार आहे. म्हणून हे उपाय नक्की करा. यातले तीन उपाय तुम्हाला जे शक्य होतील ते करा, सगळे शक्य होतील तर सगळेच करा आणि विश्वास ठेवून करा. विश्वास ठेवून करणार तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे, कारण कुठल्याही गोष्टीत विश्वास असेल तर त्याचा फायदा आपल्याला नक्की होतो, नसेल तर काहीच फायदा होत नाही. म्हणून विश्वासाने करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या bhawanas lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.